विजेचा तुटवडा आणि महागडे दर यावर उपाय म्हणून नाशिकमधल्या काही कंपन्यांनी सौर ऊर्जेच्या माध्यमातून वीज निर्मितीची वाट धरली आहे. या कंपन्यांनी गेल्या वर्षभरात तब्बल वीस लाख युनिटपेक्षा सुद्धा अधिक विजेची निर्मिती केलेली आहे.
नाशिकला वाईन कॅपिटल ऑफ इंडियाची ओळख देणारं सुला वाईन्स, वाईन प्रेमींचा हॉट फेवरेट डेस्टिनेशन. पण हेच सुला आता ऊर्जेच्या बाबतीतही स्वयंपूर्ण झालंय. सुला वाईन्सच्या लोगोमध्ये असणाऱ्या या सूर्यदेवतेच्या प्रतिमेची आराधना करताना त्यांनी याच सूर्याची ऊर्जा संकलित केली आहे. आपल्या इमारतींवर एक पूर्णांक सत्तावीस मेगावॅट क्षमतेचे Solar पॅनल बसवून तब्बल सतरा लाख पन्नास हजार युनिटची ऊर्जा एकट्या सुला वाईन्सनं तयार केली आहे.
हा एक मोठा महत्वाची गोष्ट आम्ही कशासाठी करतोय की पर्यावरणासाठी काहीतरी केलं पाहिजे. नुसतं बिझनेस हा एक अँगल न ठेवता पर्यावरणासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, आपण परत दिलं पाहिजे या समाजाला, या नेचरला. या हिशोबाने आमचा हा कंटिन्युअस प्रयत्न चालू आहे.
या Solar पॅनल्समुळे महावितरणकडून घेतल्या जाणाऱ्या विजेची बचत झाली, वीज निर्मितीमुळे होणारं वातावरणातलं प्रदूषण कमी झालं, इमारती थंड झाल्यामुळे एसी आणि फॅनचा वापर कमी झाला, गरम पाण्यासाठी लागणारं तेवीस हजार लिटर डिझेल वाचलं, एकशे एक्कावन्न स्कायलाईटच्या उजेडात सुला वाईन्स उजळून निघालं आणि सुलाच्या प्रेरणेनं इतर कंपन्यांनीही वीज निर्मिती सुरू केली.
जर सरासरी जर आपण विचार केला तर एखाद्या नॉर्मल आपल्या घराला एक साठ युनिट्स एनर्जी आपल्याला एका महिन्याला लागते. मग तसं विचार केला तर वर्षभरासाठी एका घराला सातशे वीस युनिट्स लागतात आणि आम्ही जी वर्षभरात प्रोड्यूस करतो त्या दृष्टीने चोवीसशे तीस घरं वर्षभर चालतील एवढी ऊर्जा आम्ही एका वर्षात तयार करतो.
सुलाच्या उपक्रमाची प्रेरणा घेतली तर अवघा महाराष्ट्र प्रकाशमान होण्यास वेळ लागणार नाही. सागर वैद्य, ABP MAJHA, Nashik.